Hello everyone, welcome to our channel. आणि हा व्लॉग आहे संडेचा इव्हिनिंगला. आणि याच्या अगोदर जो मी शॉर्ट तुमच्यासोबत शेअर केला आहे तो मी मॉर्निंगचा केला होता, की मी इडली वगैरे बनवली तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं, तो एक शॉर्ट होता. आणि इव्हिनिंगला जी सकाळची कामं केलेली म्हणजे भांडी वगैरे घासलेली तेच मला कामं होतं संध्याकाळी, ती सगळी भांडी जागेवर लावून ठेवणं, कारण भांडी घासणं आणि भांडी लावणं हे मला अजिबात आवडत नाही, पण ते रोज करावं लागतं. सो मस्तपैकी एका साईडला चहा ठेवला आणि फ्रेश झाले. फ्रेश झालं होते, खूप बरं वाटत होतं. दुपारी पण थोडा वेळ आराम केला, झोपले होते आणि उठल्यानंतर या सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या. सो चहासुद्धा रेडी झाला आणि चहा पिल्याशिवाय दुसरी कुठलीच कामं होत नाहीत. माझ्यापेक्षा ह्यांना जास्त चहा आवडतो. जर एखाद्या दिवस सुट्टी असेल आणि आम्ही लवकर उठलो तर सकाळी आम्ही साडेपाच सहाला तरी चहा पितो दोघंजणं. इतका चहा आवडतो आता ह्यांनासुद्धा आणि मी थोडंसं पिते. वाजलेत पावणे सात. सो आता दिवाबत्ती करायची आणि स्वयंपाक करायचा. सो आज बनवणार आहे मी चिकन सुक्कं आणि सुक्कं चिकन आणि रस्सा, कारण यांनी सकाळीच चिकन आणलं आहे, सकाळी म्हणजे दुपारी एक वाजता. आणि नंतर मी बोलले की बनवेल, पण मग सकाळी इडली बनवली तर यांना पण जास्त काही भूक नव्हती, तर मला बोलले की संध्याकाळीच बनव, आता तर काही भूक नाही. मला पण भूक नव्हती, कारण इडली आणि डोसा खालाच होता साडे दहा अकरा वाजता, पण मग काही जास्त भूक नव्हते. सो आता बनवणार आहे, सो आता पटपट पटपट आवरते आणि मग भेटू. असं चिकन काही out of the box recipe नाही, जसं ॲज युजल कांदा टॅमॅटोचं वाटण वगैरे, आलं लसूण पेस्ट असंच आहे. आणि हे माझं काम रोजचं आहे, काम नाही इन the sense की मला आवडतं करायला, की एक दिवा मी दारामध्ये लावते आणि एक देव्हाऱ्यामध्ये. सो इथे एक लावलेला आहे आणि हा आहे दार. हे पाहू शकता, यांच्या पण दारात लावलं आहे त्यांनी, हे थोड्या वेळाने लावतील आणि मी ते लावते. आता हे तर मी आमच्या घरी तर म्हणजे माझ्या सासरी वगैरे आणि माहेरी, हे इग्नोर करा माझा पसारा, ह्यांनी टाकले काहीतरी जर्किंग वगैरे, तर मी लावते तेव्हासुद्धा तिथे पण लावते मी. असं काही नाही की इथं आल्यानंतरच मी शिकले लावायला किंवा ऑलरेडी मी लावायचे. यार मला पूजा केलं की इतकं छान वाटतं ना, खरं सिरियसली खूप पॉझिटिव्ह वाटतं.
आता पूजा I mean पूजा म्हणजे दिवा लावून झाला आहे. आता चला स्वयंपाकाला लागते, म्हणजे चिकन वगैरे बनवून घेते, कारण की मला ना नंतर खूप थंडी वाजते आणि मग संध्याकाळी मला क्लिनिंगला वगैरे पण खूप कंटाळा येतो, कारण की थंड पाण्यामध्ये मला ना हात ठेवूशी नाही वाटत, खरंच एवढी थंडी वाजते. आणि मला भांडेही मला संध्याकाळीच घासायचे असतात, काहीसुद्धा झालं तरीसुद्धा, म्हणजे मोस्ट ऑफ the time तर मी संध्याकाळीच भांडी वॉश करते. जेव्हा नवीन नवीन मी लग्न करून आले ना तर तेव्हा मी मला खूप कंटाळा यायचा भांडी घासायचा. जेवल्यानंतर डायरेक्ट झोप यायची, कारण की लग्न लग्न जेव्हा लग्नाच्या अगोदर आपल्याला सवय असते ॲज युजल की आपण जेवलं की झोपतो. आणि मला ना असं वाटायचं की कधी जेवते आणि कधी पडते. सो मग मी ठेवून द्यायचे, म्हणजे एक दोन तीन वेळा ठेवले असेल फार फार तर लग्न केल्यानंतर, अदरवाईज नाही. आणि आता तर तीन वर्ष झाले ऑलमोस्ट माझ्या लग्नाला. सो तीन वर्षात तर आता एवढ्या दोन अडीच वर्षात एकदा पण नाही ठेवले. अकरा वाजले लेट झाला तरी पण मी भांडी वॉश करूनच झोपते. आणि मला म्हणजे छान वाटतं, कारण सकाळी पुन्हा साडेपाच वाजल्यापासून मग यांना जायचं असतं जिमला वगैरे, तर मग खूप काम पेंडिंग राहतात सकाळी भांडी घासायचं म्हणल्यानंतर मी, त्याच्यामुळं मग प्रेफर करते की मी संध्याकाळी सगळं वॉश करून घेईल. सो चला, सो मी चिकनला मॅरिनेशन करून घेतलं आहे. तर चिकन वॉश केलं, त्याला हळद आणि मीठ लावलं आहे फक्त बस. आणि हे वाटण काढले, तर त्याच्यामध्ये मी घेतले खडा मसाला आणि आलं, लसूण आणि कांदा आणि टॅमॅटो. सो दोघांना म्हणजे दोघांच्या क्वांटिटीनुसार एवढं वाटण ठीक आहे. सो आता हे ह्याला थोडंसं आता हे टाकते, ते खोबरं टाकते, पण इकडे पावडरमध्ये खोबरं, तर ते आता मी आता कांदा भाजत आला त्याच्यामध्ये ॲड करते आणि मग थोडंसं थंड करून थोडंसं थंड करणार आणि मग ग्राइंड करून घेणार आणि एकच भाजी बनवणार आहे. कारण की मी असा विचार केला आता की जर मी सुकं पातळ केलं तर संपणार नाही. जर सकाळी बनवलं असतं तर मे बी संपलं असतं, पण आता केलं तर संपणार नाही. आणि उद्या आहे सोमवार, सो सोमवारी आम्ही खात नाही दोघंसुद्धा. सो मग एकच बनवते म्हणजे संपल देखील. आणि मला आता कंटाळा पण आला, म्हणून मी डिसिजन घेतला की मी एकच काहीतरी बनवेल असं. तुम्ही मला सॉरी बोला, सॉरी तर बोला मोठ्याने, मला आवाज नाही ऐकू येत तुमचा.
सॉरी.
कशाबद्दल?
मला नाही माहिती. मी जे काही नाही चूक केली त्याच्याबद्दल.
जी काही चूक केली नाही तुम्ही, मग तुम्हाला मान्यच नाही तुम्ही चूक केली.
अरे बाबा.
मला हे खूप आवडतं. मेथीची भाजी आणि म्हणजे काय शेपूची भाजी बोलली.
चाकवत.
चाकवत. हे पेढा बघ व्हाईटवाला, ए ते लाल एकच होता त्यात.
आणि तू एक खाल्लं, मी एक गोड खाल्लं.
हां, मला खूप आवडतंय.
हम्म.
अरे thank you, सुंदर लागतो यार. लहानपणी मी खूप खायचे लाल जास्त कोण शेवडे बोलतात त्याला, काय रेवड्या, मी बोलते शेवड्या.
एवढं.
<laughs> स्वतः सगळा स्वयंपाक झालाय. सो जेवणसुद्धा तयार झालं आणि आम्ही जेवायला घेतलं. खूप टेस्टी झाली चिकनची भाजी, यांनासुद्धा खूप आवडली. आणि आजपासून बिग बॉस स्टार्ट झाले, मराठी बिग बॉस. सो आमच्या दोघांना खूप आवडतं बिग बॉस बघायला. सो जेवता जेवता बिग बॉस आता रोज आमचं हे चालू राहील. सो कसा वाटलं व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.